बघा, पांढऱ्या कांद्याची भाजी किती छान झालेली आहे, एकदम चविष्ट झालेली आहे. अशी ही चविष्ट भाजी बनवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, trigunas kitchen मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पांढऱ्या कांद्याची भाजी. कांदा कापून भाजी बरेच जण करतात, परंतु आज आपण पूर्ण कांद्याची, सगळे कांद्याची भाजी पाहणार आहोत. तसंच पांढरा कांदा हा शरीरासाठी खूप पौष्टिक असते, तो आपल्या शरीरासाठी अँटीऑक्सिडंटचं काम करते. तसंच पांढरा कांदा जर रोज खाल्ला आपण तर आपल्याला उन्हाचा त्रास होत नाही. म्हणून मी आज तुम्हाला ही भाजी करून दाखवणार आहे. हे असा कांदा समोरून कट करून घ्यायचा, तसंच शेवटी पण असा कट करून घ्यायचा आणि या कांद्याला एक चिरी द्यायची उभी, त्यामुळे पूर्ण वरची हे साल निघून जाईल याची. असे सगळे कांदे मी साफ करून घेते. असे हे कांद्याची मी पूर्ण साल काढून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि याला कट मारला, हा कट कसा मारला हे तुम्हाला मी मारून दाखवते. असा उभा कट मारायचा, एक आडवा कट मारायचा. हे बघा, पूर्ण पण कांदा कापला नाही गेला पाहिजे, पूर्ण फक्त कट मारायचा. असे हे कट मारून घेतले पूर्ण कांद्याला. आता मसाला तयार करू. कढई गरम झाली तर खोबरं खिसलेलं टाकते, हलकं भाजून घेते. अगदी 2 सेकंदात भाजून होते, तुम्ही बघू शकता लाल झालेलं आहे. थोडंसं गोल्डन कलरवर खोबरं भाजलं. आता हे काढून घेते. याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकते, थोडेसे तीळ, 1 चमचा धने, अख्खे धने टाकले आणि थोडंसं जिरं टाकते आणि हे हलकं भाजून घेते. याचा कोरडा मसाला तयार करायचा आहे. तेल टाकून भाजू शकता, पण मी तेल न टाकताच भाजणार आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहे, तीळ पण छान भाजले गेले, धने जिरं सगळं फुललेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता मी गॅस बंद करते आणि हे सगळं प्लेटमध्ये काढून घेते.
आता हे असं थंड झालं की मिक्सरमधून काढून घेते. आता हे सगळा मसाला थंड झालेला आहे. आता मिक्सरमधून फिरून घेते. हे मिक्सरमधून काढून घेते. असा हे मिक्सरला सगळा मसाला काढून घेतला. हा एकदम फाईन नाही केला, थोडंसं जाडसर ठेवला, असा जाडसर पाहिजे. याच्यामध्ये धने पावडर टाकते, थोडीशी हळद, चवीनुसार मीठ आणि हे काश्मीरी लाल तिखट घेतलं हे टाकते, त्याच्यामुळे कलर छान येते. मसाल्याला ओलसरपणा यासाठी थोडंसं तेल टाकते, जास्त तेल नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं. हिरवा सांबार टाकते आणि सगळं एकजीव करून घेते. छान चोळून चोळून एकजीव करायचं. अशी ही कांद्याची भाजी लग्नात सुद्धा करतात. तसंच उन्हाळ्याच्या दिवसात आपल्या घरी रसायली कोणी पाहुणे आले, रस केला तर साईड डिश म्हणून खूप छान ही भाजी चवीला पण लागते आणि ताटात पण छान दिसते. आता हा मसाला बाजूला ठेवू आणि ही कांदे आहेत, हे कांदे काप केलेले आहेत, याच्यामध्ये थोडा थोडा हा मसाला मी भरून घेते. फक्त या कांद्याच्या फोडी नाही झाल्या पाहिजे, असे ते वांगे भरले वांगे करतो ना आपण, तसे हे पूर्ण राहिले पाहिजेत. असे सगळे मी भरून घेते. असे सगळ्या कांद्यात मी मसाला भरून घेतला. मसाला भरताना काळजी घ्यायची की हे कांदे फुटले नाही पाहिजे, त्यामुळे थोडंसं कमी भरल्या गेला चालते, पण बेतानच भरायचा. कढई गरम झाली तर तेल टाकू. तेल थोडंसं जास्त टाकायचं, कारण की तरी पण येते भाजीला यान खूप छान भाजी लागते हे चवीला. तेल गरम झालं की आपण मोहरी टाकू याच्यामध्ये. थोडीशी मी टाकून पाहते, मोहरी टाकते. मोहरी छान तडतडली की मग जिरं टाकायचं आणि गॅस स्लो ठेवायचा. लसण अद्रक ठेचून घेतलं, थोडीशी कलौंजी टाकायची, त्यामुळे टेस्ट छान येते कांद्याच्या भाजीला. गॅस मी बंद करते कारण तेल जास्तच गरम झालं होतं, त्यामुळे लसण जळू शकते. आता हळद टाकते, लाल तिखट टाकते. कांदा थोडासा गोळ असते म्हणून जरशी झणझणीत झाली पाहिजे म्हणून लाल तिखट थोडंसं जास्त टाकायचं आणि मीठ टाकते चवीनुसार. थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकते आणि हे सगळे कांदे या तेलामध्ये टाकते.
आता गॅस मी बंद केला होता, आता थोडं चालू करते गॅस आणि सगळे हे तेलामध्ये मिक्स करून घेते. हे मंद गॅसवरच करायची प्रोसिजर, कारण त्या कांदे थोडेसे नरम पडू द्यायचे. मऊसूत झाले कांदे की मग नंतर आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकू आपल्या आवडीनुसार, रस्स्यानुसार, जसा पातळ घट्ट पाहिजे आपल्याला तसं. अर्धा मिनिट झाकण ठेवते याच्यावर. अशी थोडीशी वाफ आली याला की आता हे जे राहिलेला मसाला होता तो आपण याच्यामध्ये टाकू. आता हे याच्यामध्ये मिक्स करून घेते आणि ही सगळी प्रोसिजर मंद गॅसवर करायची, नाहीतर मग तिखट जळू शकते आणि त्यामुळे आपल्या भाजीचा कलर पण काळपट येऊ शकते. आता एखादा मिनिट अधिक झाकून ठेवते. आता मी याच्यामध्ये पाणी टाकते. पाणी असं टाकायचं की याच्यामध्ये हा कांदा पण शिजला पाहिजे आणि आपल्याला पाहिजे तशी तरी पण झाली पाहिजे. थोडंसं अजून टाकते आणि आता झाकण ठेवते, परंतु तुम्ही एक एक मिनिटाने याला चमचा देत राहायचं. असा 1 मिनिट झालेला आहे, थोडंसं हलवून घ्यायचं. आता पूर्णपणे हे शिजू देते मी. आता परत झाकण ठेवते. हे बघा, कलर पण खूप छान आलेला आहे, दिसते खूप छान. अशाच पारंपरिक रेसिपी मी बनवलेल्या आहेत, हळद तिखट तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. माझे हे चटपटीत झणझणीत पदार्थ जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. असे पदार्थ तुम्ही पण करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आता ही भाजी झालेली आहे, याच्यामध्ये भाजी मसाला टाकते, त्यामुळे चव छान येते. आणि सगळे एकजीव करून घेते. सगळ्यात शेवटी हिरवी कोथिंबीर टाकायची. हे बघा, ही भाजी झालेली आहे, कांदा पण पूर्ण नरम झालेला आहे. आता मी गॅस बंद करते.